नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहेत. अगदी टप्पा क्रमांक सातवा शेवटचा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याचा टप्पा. अजून आर डी डीचं या संदर्भात कुठले अधिकृत अधिकृत पत्र नाही, त्यामुळे तो टप्पा कॅन्सल झाला, प्रॉस्पॉन झाला की त्या बदल्या जिल्हा परिषद स्तरावर होणार आहे याबाबत कुठलीही अधिकृत माहिती अद्याप प्राप्त नाही. व्हॉट्सअपवर वेगवेगळे मेसेज येत असतात, परंतु आर डी आर डी डीकडून कुठलेही याबाबत संदर्भ किंवा याबाबत कुठलेही पत्र प्राप्त नाही. याच दरम्यान ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच काही शिक्षक बांधव, पुणे जिल्हा परिषदेतले शिक्षक बांधव म्हणजे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्हा परिषदांतील शिक्षक बांधव बदल्यांसंदर्भात रीट याचिका घेऊन माननीय न्यायालयामध्ये धाव घेत असतात. परंतु चार ऑगस्ट रोजी पुणे जिल्ह्यातील सव्वीस मान सव्वीस प्राथमिक शिक्षकांनी बदल्यांसाठीच ही बदली प्रक्रियाचं आव्हानित करताना माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रीट याचिका दाखल केली होती. परंतु या संदर्भात जिल्हा परिषदेने एक कडक कारवाई केलेली आहे. जिल्हा परिषदचं म्हणणं असं आहे की या संदर्भात म्हणजे माननीय उच्च न्यायालयात जाण्यापूर्वी या शिक्षकांनी कुठलीही परवानगी घेतलेली नाही जिल्हा परिषदेची, कारण आपण जिल्हा परिषद कर्मचारी असतो. एक जनरल गोष्ट असते की जेव्हा आपल्याला आपल्यापेक्षा वरिष्ठांशी पत्रव्यवहार करायचा असतो, तर समजा आपल्याला माननीय शिक्षणाधिकारी साहेबांशी पत्रव्यवहार करायचा असेल तर आपण मार्फत गट शिक्षणाधिकारी पाठवत असतो पत्र. डायरेक्ट आपण माननीय शिक्षणाधिकारी साहेबांना पत्र पाठवू शकत नाही. अशाच प्रकारे आपली अपील जी असते ती खालून वर, त्याच्यानंतर आपलं जर समाधान तिथे झालं नाही तर असं करत करत आपण माननीय शिवसाहेब जे असतात, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, हे या बदली प्रक्रियेचे जिल्ह्याचे प्रमुख असतात, तर त्यांच्या त्यां त्यांच्यापर्यंत आपण पत्रव्यवहार केला आणि तिथे आपल्या बदली संदर्भातली कुठलीही शंकांचं समाधान जर झालं नाही तर आपण माननीय विभागीय आयुक्त यांच्याशी पत्रव्यवहार करत असतो. परंतु परंतु हे सव्वीस शिक्षक बांधव आपल्या वरिष्ठ कार्यालयाशी कुठलीही परवानगी न घेता परस्पर माननीय उच्च न्यायालयामध्ये गेलेले आहेत. तर इथे हे शासनाने हे जिल्हा परिषदेने दाखवून दिलेले आहे की जिल्हा परिषदेचे कर्मचारी त्याला निकट दुय्यम असलेल्या प्राधिकरणाखेरीज अन्य कोणत्याही वरिष्ठ प्राधिकरणाशी कोणताही थेट पत्रव्यवहार करणार नाही. हा आहे एकोणीसशे सदुसष्टमधील जिल्हा सेवा एकोणीसशे सदुसष्टमधील नियम क्रमांक सहा प सहा एक. मग मित्रांनो, हे जे सव्वीस लोक गेले तर हे सव्वीस लोकांनी म आपल्या वरिष्ठ कार्यालयाची कुठलीही परवानगी घेतली नाही असा जिल्हा परिषदेचं असं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की असं जर परस्पर माननीय न्यायालयामध्ये परस्पर याचिका दाखल करत गेले तर न्यायालयामधील माननीय न्यायालयामधील जे न्यायालयीन प्रकरणं आहे त्यांची संख्या वाढत राहते आणि त्याचा दुसरा परिणाम असा होतो की ही बदली प्रक्रिया असेल किंवा कुठलेही प्रकरण असेल तर त्या गोष्टी स्थगिती येत राहते आणि त्या प्र गोष्टी लांबत राहतात. न्याय न्याय न्यायप्रविष्ट राहिल्यामुळे कुठल्याही गोष्टीवर निर्णय घेता येत नाही. आणि याच अनुषंगाने महाराष्ट्र जिल्हा परिषदेने जिल्हा सेवा एकोणीसशे सदुसष्टनुसार सेवेच्या विहित अटी शर्तीमधील रजा, निवृत्त सेवानिवृत्ती, निवृत्तीवेतन, प्रवास भत्ता, शिक्षा, वेतनवाढ, ज्येष्ठता, पदोन्नती या सर्व बाबी संदर्भात निर्णय घेण्यास नियुक्ती प्राधिकारी सक्षम आहेत. तसेच मानव दिनांक देण्याबाबतचे अधिकार माननीय विभागीय आयुक्तांना प्रदान आहेत. माननीय विभागीय आयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या अखत्यारीतील बाबीविषयी थेट न्यायालयात जाणे ही बाब सर्वथा अयोग्य असून नियमोचित नाही. आता मित्रांनो, यांनी हे जे शिक जिल्हा परिषदचं म्हणणं आहे की यांनी माननीय विभागीय आयुक्त यांच्या निर्णयाने समाधान न झाल्यास राज्य शासनाकडे अर्ज करता येतो व राज्य शासनाकडे दाद मागूनही अपील अर्ज जर शंकित राहिला तरच माननीय न्यायालयामध्ये दाद मागता येते. त्याप्रमाणे विहित प्रचलित प्रशासकीय कार्यपद्धतीचा अवलंब केल्याशिवाय न्यायालयात याचिका दाखल करता येणार नसल्याबाबत यापूर्वीच कळवण्यात आलेले आहे. मग हे जे प्राथमिक शिक्षक आहे सव्वीस, त्यांनी माननीय न्यायालयात धाव घेताना या प्रचलित प्रशासकीय कार्यपद्धतीचा अवलंब केला नसल्याबाबतचं किंवा हे जे सदरची बाब ही शासकीय उद्देशांचं आदेशांचं उल्लंघन करणाऱ्या असल्याची गंभीर असल्याबाबत जिल्हा परिषदेने शेरा दिलेला आहे आणि सदर प्राथमिक शिक्षकांविरुद्ध कारवाई का करू नये या संदर्भात त्या संबंधित शिक्षकांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आलेली आहे. हे पत्र जे आहे ते मान्य शिक्षणाधिकारी पुणे जिल्हा परिषद यांच्याकडून सर्व गट शिक्षणाधिकारी, मान्य गट शिक्षणाधिकारी, तालुक्यातील सर्व गट शिक्षणाधिकारी, पुणे जिल्ह्यातील सर्व गट शिक्षणाधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे. बघूयात मित्रांनो या संदर्भात कुठला निर्णय होत आहे. मित्रांनो, अशा बऱ्याचशा गोष्टीमुळे बरेचशा प्रकरणं जे आहेत ते मान्य न्यायालयामध्ये प्रक प्रलंबित राहत आहेत. मित्रांनो, प्रत्येकाला अधिकार आहे की आपण आपलं जे शंका आहे त्यांचं समाधान करून घेणं नक्कीच प्रत्येकाचा अधिकार आहे. बदली ही सगळ्यांसाठी संतुष्टीची गोष्ट असणार नाही. सगळेच लोक एकाच वेळेस समाधान समाधानी होतील ही ही होऊ शकत नाही. त्याच्यामुळे बरेचसे प्रश्नसुद्धा असतात, बऱ्याचशा अडचणीसुद्धा असतात. त्यामुळे बरेचसे बांधव जे आहेत ते माननीय न्यायालयाचा आधार घेत असतात. बघूया या संदर्भात कुठले नवीन आपल्याला माहिती मिळते. पुढील अपडेटसाठी आपला चॅनल नक्कीच शेअर सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या बांधवांपर्यंत नक्कीच शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.